नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या भागामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. गेल्या भागामध्ये आपण सत्तावीस नक्षत्र आणि त्यांचे स्वामी कोणकोणते आहेत ते पाहिलं. आजच्या भागामध्ये आपण सत्तावीस जी नक्षत्रे आहेत त्यापैकी शुभ नक्षत्र कोणती आणि अशुभ नक्षत्र कोणती हे पाहणार आहोत. अर्थात शुभ आणि अशुभ असं म्हणता येणार नाही, तर तीन गुण आहे, सत्व, रज आणि तम, आणि त्याप्रमाणे गण तयार केलेले आहेत. तर देवगणातील नक्षत्र कोणती, मनुष्यगणातील नक्षत्र कोणती आणि राक्षस गणातली नक्षत्र कोणती हे आपण पाहणार आहोत. म्हणजेच सत्व, रज आणि तम. देव देवयोनी ही सत्वगुणामध्ये येते, नंतर मनुष्य योनी ही रजगुणामध्ये येते आणि अर्थातच राक्षस योनी जी आहे ती तमा किंवा तमस म्हणजे अंधार या गुणामध्ये येते. तर आपण तीनही बघूया. मी एक लहानशी नेहमीप्रमाणे स्क्रिप्ट तयार केलेली आहे, ती स्क्रिप्ट जी आहे ती आपण बघूया, आपण त्यावर जाऊया. तर बघा मित्रांनो, शुभ अशुभ नक्षत्रे मी पुन्हा एकदा सांगते, शुभ अशुभ असं आपण म्हणू शकतो, पण ही जी नक्षत्र आहे ही तीन कॅटेगरीमध्ये डिवाइड झालेली आहेत. तर देवगण किंवा मनुष्यगण आणि राक्षसगण, तर ह्या तीन गणांमध्ये किंवा गुण म्हणूया आपण, सत्व, रज, तम ह्या गुणांमध्ये ही डिवाइड केलेली आहेत. तर शुभ नक्षत्र आणि अशुभ नक्षत्र, तर अश्विनी, मृग, पुनर्वसू, पुष्य, हस्त, स्वाती नक्षत्र, अनुराधा, श्रवण, रेवती ही देवगणातील नक्षत्रे आहेत. ही शुभ नक्षत्रे आहेत. सत्य, शुद्ध आचार, देवभक्ती, परोपकार, दैवी सामर्थ्य असणारी ही नक्षत्रे आहेत. तुम्ही पण तुमच्या पत्रिकेमध्ये जर तुमची पत्रिका तयार केलेली असेल, तुमची कुंडली, तर त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता की तुम तुमचं जे नक्षत्र आहे ते कोणतं आहे. तर मित्रांनो, इथे ही जे सर्व नक्षत्र आहेत ती शुभ, अर्थातच शुभ देवगणातील नक्षत्र शुभ आहेत. आणि पुष्य नक्षत्राच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे की पुष्य नक्षत्र हे एक शुभ नक्षत्र आहे आणि जो गुरुवार पुष्य नक्षत्रावर येतो त्या गुरुवारी गुरुची अंगठी, गुरुची अंगठी जी आहे पुष्कराज ही ज्योतिषी आपल्याला बोटामध्ये घालायला सांगतात, जी पूर्ण म्हणजे आपल्या आर्थिक प्रगतीसाठी, आपल्या शैक्षणिक प्रगतीसाठी आणि एकंदरीत सर्व जीवनासाठी आवश्यक किंवा लाभदायक अशी असं जर रत्न असतं, पुष्कराज हे रत्न खूप लाभदायक असतं. तर ते रत्न जे आहे पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर आपल्याला बोटामध्ये पुष् पुष् पुष्कराज ह्या रत्नाची अंगठी घालायला सांगितली जाते, हे तुम्हाला माहिती असेल. नंतर हस्त नक्षत्र, हस्त नक्षत्राच्या बाबतीत असं सांगितलं जातं की तुम्हाला माहिती आहे की मोती तयार होतो तो शिंपला, त्या शिंपल्यामध्ये जेव्हा हस्त नक्षत्राचे जलबिंदू पडतात, म्हणजे हस्त नक्षत्रावर येणारा पाऊस, त्या पावसाचे जलबिंदू समजा त्या शिंपल्यामध्ये गेले तरच मोती तयार होता होतो. तर हे तुम्हाला माहिती असेल कदाचित, पण आत्ता कृत्रिमरित्या सुद्धा वाळूचा कण घालून वाळूचा कण घालून शिंपल्यामधून कृत्रिमरित्या मोती तयार केला जातो. पण ओरिजिनल जे मोती आहेत, जे खरे मोती बनतात ते अशा प्रकारे बनतात. दुसरी हस्त नक्षत्राच्या बाबतीत असं सांगितलं जातं की हस्त नक्षत्रामध्ये हस्त नक्षत्रावर पडणाऱ्या पावसामध्ये जर आपण आंघोळ केली किंवा ते जे पाणी आहे ते आपल्या शरीरावर आपण घेतलं तर आपले जे जे काही त्वचा विकार आहेत ते संपूर्णपणे निघून जातात. तर हा प्रयोग तुम्ही करून बघायला हरकत नाही. कुणाला जर त्वचा विकार असतील तर त्यांनी हस्त नक्षत्राच्या पावसावर आंघोळ करावी. मी तुम्हाला हस्त नक्षत्राच्या नक्षत्राच्या तारखा पण सांगते येणाऱ्या. तर जून मध्ये मला वाटतं चौदा जून चौदा जून ही हस्त नक्षत्राची तारीख होती, ती उलटून गेलेली आहे. नंतर जुलैमध्ये जुलैमध्ये नऊ जुलै, नंतर जुलै महिन्यामध्ये चार जुलै आहे, नंतर नऊ ऑगस्ट आणि तीन ऑक्टोबर. मी हे तारखा बघून सांगते पंचांगामध्ये. तर बघा, जून महिन्यामध्ये चौदा जून ही हस्त नक्षत्राची तारीख होती. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये चार जुलै, नंतर नऊ ऑगस्ट आणि तीन ऑक्टोबर अशी जी आहे ती हस्त नक्षत्राची हस्त नक्षत्राच्या तारखा आहेत. जर तुम्हाला त्वचा विकार असतील कोणत्याही प्रकारचे तर तुम्ही हा प्रयोग करून बघा.
तिसरं असं पुष्य नक्षत्राच्या बाबतीत बोललं जातं की पूर्वीच्या काळचे लोक जे आहेत ते हस्त नक्षत्राच्या मुहूर्तावर विरजण लावायचे. म्हणजे हस्त नक्षत्र जेव्हा असतं तेव्हा जो पाऊस पडतो त्या पावसाचं जे पाणी असतं त्यामुळे दहीला विरजण लागतं आणि ते दही ते लोक म्हणजे पूर्वीच्या काळी वर्षभर वापरायचे आणखीन दही बनवण्यासाठी. तर इतकं प्रभावी जे आहे ते पाणी असतं हस्ता नक्षत्राचं, ते दुधाला दुधाचं रूपांतर दह्यामध्ये करतं. तर हा प्रयोग सुद्धा तुम्ही करून बघा. हस्त नक्षत्रावर विरजण तयार पूर्वीच्या काळी करायचे. हस्त नक्षत्राचं जे पाणी असतं ते घेऊन दुधाला लावायचं किंवा दुधात मिसळायचे आणि दही तयार व्हायचं आणि असं दही ते जमवून किंवा राखून ठेवायचे, ते वर्षभर खराब होत नाही, तसंच राहतं. आणि त्यातलं थोडं थोडं विरजण घेऊन दुधाला दुधाचं दही पूर्वीच्या काळी लोक बनवत असत. नंतर श्रवण नक्षत्र सुद्धा खूप प्रभावी आणि खूपच शुभ मानलं जातं. खूपच शुभ कामं जी असतात ती श्रवण नक्षत्राच्या मुहूर्तावर केली जातात. तर अशा प्रकारे मित्रांनो आज मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगितली जी इथे स्क्रिप्टमध्ये लिहिलेली नाही आहे. तर लवकरात लवकर माझा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा आणि अशी महत्त्वाची माहिती मिळवा. मी स्क्रिप्ट लिहिते पण त्या पण त्या व्यतिरिक्त सुद्धा मी अनेक प्रकारच्या गोष्टी आणि माहिती तुम्हाला सांगत असते. तर ही नक्षत्र जी कशी असतात देवगणातली, तर सत्य, शुद्ध आचार विचार असणारी, देवभक्ती, नंतर परोपकार, दैवी सामर्थ्य असणारी अशी नक्षत्र ही असतात. चला आता पुढे जाऊया. पुढचं आहे मनुष्यगणातली नक्षत्र. तर भरणी, रोहिणी, आंद्रा, पूर्वा, पूर्वाषाढा, पूर्वाभाद्रपदा, उत्तरा, उत्तराभाद्रपदा ही मनुष्यगण असलेली नक्षत्रे आहेत. आणि गुणांनी स्वार्थी म्हणजे ही ऍक्च्युली मनुष्याचे गुण आहेत. गुणांनी स्वार्थी, संपत्ती, चैन, सुखाची आवड, अधिभौतिक गोष्टींसाठी धडपडणारी, विषयासक्त आणि रजोगुणी नक्षत्रे आहेत. तर ही मनुष्यगणातली नक्षत्रे हे त्याचे हे त्यांचे गुण आहेत. तर ती कशी असतात, तर स्वार्थी, थोडी संपत्ती, चैन, सुखाची आवड, अधिभौतिक गोष्टींसाठी धडपडणारी, विषयासक्त आणि रजोगुणी नक्षत्रे आहेत. तर हे मनुष्याचे गुण आहेत. जीवन जगण्यासाठी हे गुण आवश्यक असतात.
तर पुढे जाऊया आपण. तिसरा तिसरा जो तिसरी जे नक्षत्राचं कॅटेगरी आहे किंवा ग्रुप आहे तर कृत्तिका नक्षत्र, आश्लेषा नक्षत्र, मघा, चित्रा नक्षत्र, विशाखा नक्षत्र, ज्येष्ठा, मूळ, धनिष्ठा, शततारका ही नक्षत्रे राक्षस गुणांची आहेत. विश्वासघात करणे, नाश करणे, अविचारी संतापजनक कृत्य करणे, चोरी करणे, दुसऱ्यांचा विचार न करणारी, संकटात टाकून पळणारी अशी ही तमोगुणी नक्षत्रे आहेत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जे आहे ती शुभ अशुभ नक्षत्रे कोणती हे सांगितलं. तुम्ही पण तुमच्या जन्मपत्रिकेमध्ये चेक करा की तुमचं नक्षत्र जे आहे कोणत्या कॅटेगरीत मोडतं किंवा तुम्ही कोणत्या नक्षत्राचे आहात. तर ही ज्योतिषशास्त्रातली महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि पुढच्या एपिसोडपर्यंत नमस्कार, धन्यवाद.